गेल्या वर्षी इथंच या भाईने आपली इच्छा मागितलेली 7 थराची आणि ती पूर्ण पण झाली.
यावर्षी जास्त मोठी इच्छा नाही, पुढच्या वर्षी.
तर आता कोणची कोणची इच्छा पूर्ण होते आपण पुढच्या वर्षी बघूया.
गावातलं लोकमान्यांचं निवासस्थान. मग वरती येऊन समजलं की हे त्यांचंच घर आहे.
हॅलो हॅलो हॅलो, तर मंडळी कसे आहेत तुम्ही? तुम्ही मिस करत असाल तुमच्या भावाला, कारण की ब्लॉगच नाही आला गणपतीमध्ये एक पण नाही, कारण की जॉबमुळे कुठे जायलाच जमत नव्हतं. डायरेक्ट रात्री आल्यावर मी फिरत होतो मित्रांच्या, जे पण जेवढे जमले तेवढेच केले, कारण की कुठे फिरायलाच भेटत नव्हता. तर आज फायनली आपण निघालो दगडूशेठ आपल्या पुण्याला. तर लालबागला पण जायचं होतं, पण मुहूर्त निघत नाही, ते आपण नंतर बघूया, कधीतरी ट्राय करूया. तर आता आपण चाललो दगडूशेठला, तिथे आपण मस्त 5 वगैरे गणपती करू, कसं टाइम होतो त्याच्याप्रमाणे. तर आपण निघालो तर खरा. तर आपल्याबरोबर आपला आता इथे सर्वेश बंधू, प्रवीण दादा, आडोश बंधू आपला, आणि इथं आपला तेजस बंधू, इथं आपला राहुल इन ब्रॅकेट कृष्णा बंधू, इथे आपला अनिकेत बंधू सवंगडी, इथे आपली यश गोविंदाचे टॉपर मानसी, आणि इथे आपले अजय दादा यश गोविंदाचे सर्वस्व. सो आपण निघालोय.
गेल्या वर्षी आपल्या पोरांनी 7चं तिथं काय नवस बोललेलं, यावर्षी आपले 7 लागलेत. आता तिथं जाऊन आपण नवस पूर्ण
हा कडक या वर्षी जरा उतरायचं बोलू आपण.
Way to Pune.
Way to Pune.
Public जाम आगाऊ.
Aniket पलर का जोकड्या मारताय आता, शांत झाला विचार, प्रेमात येडा झालाय तो. हे बघा फोटो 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 बघा फोटो.
अरे बाबा, माझा फोटो काढून मला कसं काढायचं ते दाखव ममद्या.
चला काय तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय होतंय. तर मध्ये थांबलो तर नंतर डायरेक्ट पुण्याला भेटूया आपण. चला, निघता निघताच आमचा पहिला हादरा लागलेला आहे. गाडीचं झालेलं आहे आमची CNG petrol down. हे बघा आमची टॉपर बघा कशी धक्का मारते. Yes, woman power. Yes. ओ ओ लावा ताकद, आम्ही लावा ताकद. येस, ड्रायव्हर OTP सांगू का तुला? OTP
OTP सांगा की गाडी चालू येत नाही.
ओला उबेर मुंबई Pune.
हा ट्रेकला चाललाय तू, असं का आलाय? शर्ट बीट आणलं का नाही तुम्ही?
नंतर थंडी वाजते, हंडी बाबा कपडे आणले मी
येस येस येस, आणलं ना तुम्ही कपडे आणलेत ना? येस येस, तुम्हाला ट्रान्झॅक्शन पण बघायला भेटेल सगळ्यांचा.
कारण की तिथं जरा कसं चांगलं जायला लागतं ना देवाच्या दर्शनाला.
बरोबर आहे बरोबर आहे. आपल्याला एक वर्षाच्या गॅपमधून जातो.
आता जर मावललो तर काय होणार नाही.
चला चला, गाडी आली गाडी आली, निघूया आपण, निघूया. थांबा, आपण पोहोचलोय पुण्याच्या 30 मिनिटं मागे आहोत. आणि आपल्या बंधू सुद्धा भूक लागले जरा, कारण की खायला लागाय.
जाम भूक लागली.
आणि इथे मस्त गरम गरम वडापाव निघतात. बाय जरा हाय करो, हाय यहाँ पे हाय करो, हाय हाय करो, हाय 5 मत हाय हाय बाय. बिल वाढवायचं बघतोय 5 हा ना. ए मासे हिची कसं वाटतं तुला बाहेर फिरून रात्री?
लय मस्त वाटते.
4 वाजून 7 मिनिटं झाले झाले मिसळपाव खातात.
एक घास तरी वडा दे, मिसळमध्ये टाकून खाऊ.
बघा, जर गाडीमध्ये दुर्गंध वास आला तर गाडीमधून
त्याचे जिम्मेदार 1 2 3 हेच व्यक्ती राहणार आहे.
डायरेक्ट उतरवण्यात येईल गाडीमधून. मग जरांगे पाटलांच्या मोर्चाबरोबर तुम्ही येऊ शकता मुंबईला. तर मंडळी फायनली आपण पोहोचलो आपल्या पुण्यामध्ये. तर आता सगळे फ्रेश वगैरे होतात, चेंज वगैरे करू आपण. तर चेंज वगैरे करू, कुर्ता वगैरे घालू. कसं ट्रॅव्हल करून आलो तर ते खराब होईल, त्यामुळे आपण पिशवीमध्ये आणलाय. तर आता पार्किंग बिर्किंग करून आतमध्ये जाऊ. इथे गणपती आहेत सर्व. मका मका गाईज मका, सकाळ सकाळ. तर मंडळी आपण पोहोचलोय आपल्या पुण्याला, तुम्हाला जसं बोललो. तर आपण चाललोय पाचव्या गणपतीला पहिला, म्हणजे आपला केसरी बागचा जो गणपती आहे पाचवा, जो टिळकांनी चालू केला होता पहिला, म्हणजे इथूनच आपल्या गणेश उत्सवाची सुरुवात झाली. तर तिथे आपण चाललोय. तर तुम्हाला दाखवतो तिकडे जावं कसं काय ते. चला मंडळी, प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. तर आपण केसरीवाडी गणपतीला जाणार होतो, तर बोललो इथून लांब आहे, तर आपण आपला दगडूशेठ गणपती बाप्पा करूया. तिथून मग आपला कसबा वगैरे जे लाईनअपमध्ये आहेत 5 मानाचे गणपती, तिकडे जाऊया. तर गर्दी आहे वाटतंय, बघूया. गेल्या वर्षी नव्हती भेटली गर्दी, पण आता कसं काय होतंय बघू. बाकी डेकोरेशन वगैरे बाप आहे इकडं. आणि ओनली ऑक्सिरिच ऑक्सिरिच. येस, चेंज चेंज हो गया बाय.
पुन्हा त्याच जोशाने त्याच पुढच्या पुढच्या वर्षाने,
<laughs> सगळ्यांनी चेंज केलेलं आहे.
कारण की आम्हाला मागच्या टायमाला अनुभव नव्हता की कसं काय, आम्ही कपडे काय डायरेक्ट घालून आलो.
हा
आता कसं जरा पद्धत सिस्टमॅटिक.
सिस्टमॅटिक. गेल्या वर्षी आता ते आपण जरा लेट आलतो, म्हणजे सकाळी लवकर आलतो, पण आता या टायमाच्या हिशोबाने लेट आलतो. आता बघूया कसं काय होतं. क्या दिख रहा है बाय.
मग माझी मग तुझी गाडी.
तर मंडळी काहीच गर्दी नाही, एक नंबर सीन, एक नंबर काम. गेल्या वर्षी सारखाच एकदम सुकूरवाला काम. नाही तर तुम्ही व्हिडिओ बघितलं असेल, पूर्ण भरलेलं असतं, पूर्ण भरलेलं असतंय. आज कुछ तो नसीब है बाय, जे काही विषय आहे. चला मस्त पैकी आता दर्शन करूया. वाईब तर एक नंबर आहे, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघून वाईब नाही करू शकत, पण इथे खूप छान आहे. काय काय बोलशील,
खूप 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 छान वाटतंय, कारण की लास्ट टाइम असं झालं होतं, आमचं नशीब खूप चांगलं होतं की लास्ट टाइम आम्हाला गर्दी नाही भेटली आणि आता पण नशीब चांगलं की आम्हाला आता पण गर्दी नाही आहे.
कसं वाटतंय मानसी? फर्स्ट एक्सपिरियन्स काय?
बिलकुल गर्दी नाहीये भाई, एकदम प्रॉपर दर्शन होणार आहे.
येस, जिंकलो जिंकलो.
पहिल्या दर्शन मागच्या टायमासारखं झालंय, मागच्या टायमासारखं, पण काहीच गर्दी नाही, सेम परफेक्ट दर्शन.
चला चला चला, जे मेन पाहिजे होतं ते भेटला. चला पटापट पटापट.
मागच्या टायमाला रॅन्डम आलतो आम्ही, पहिला लालबागला गेलो, नंतरला आता डायरेक्ट रॅन्डम आलो. आता डायरेक्ट प्लॅनिंग करून इथं आलोय, पण तरी सेमच दर्शन होतंय.
हा चला चला चला. तर गेल्या वर्षी पण आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा इथे मंत्र जप चालू होता आणि आता पण चालू आहे.
भवाधुरातात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः.
सिद्धिविनायक महागणपतिदेवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामि. सुगंधरूपाच्या काय आज्ञा असेल ती गणपती नमः. माल्यादीन सुगंधिने माल्यादीन वै प्रभो मया धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि.
अजून पण एक नंबर आहे.
समर्पयामि.
जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा, जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत Dagdushet Ganpati की जय हो, श्रीमंत Dagdushet Ganpati की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया मोरया मोरया.
मंडळी, आमचं मनाला जसं पाहिजे होतं तसं दर्शन झालेलं आहे. एक नंबर. आणि हा बघा प्रसादावर घसरलाय. कसं दर्शन कसं झालं दर्शन?
भूक लागले. दर्शन एक नंबर झालं. जसा विचार केला त्यापेक्षा चांगलं झालं.
Yes yes yes.
नाही.
आणि एवढ्या सकाळी सकाळी कोणाशी कॉलवर बोलतो काय माहित, लक्ष द्यायचं जरा.
काम काम भाई काम.
कसं कसं दर्शन झालं?
एकदम मस्त, एकदम मस्त.
हिला मानसिक काय फर्स्ट एक्सपिरियन्स?
लय मस्त, फर्स्ट टाइम होता पण लय भारी गेला.
मुंबईपेक्षा तरी परवडते.
Yes yes yes. कडवा आहे लगेच सच आहे. तर आता आपण जाऊया अजून गणपती फिरूया गाईज. चला.
थांब रे.
तर आता आपण तिथून आले, आपल्या माझ्या मागच गणपती आहे, हुतात्मा बाबू गेनू मंडल. तर आपण गेल्या वर्षी इथे बोललेला आपला सर्वेश बंधू की आपले यावर्षी 7 थर लागू दे दहीहंडीचे. तर यावर्षी स्वप्न ते पूर्ण झालं आपला गणपती बाप्पा मुले. तर इथे आपण आलो आता.
आणि इथंच नवस बोललेला सर्वेशने.
येस, आणि येस ते झालं पण खरं खूप.
परत आहे का बघू आता.
हा. आता यावर्षी परत मागू कसं?
यावेळी पॉईंट प्रॉपर गेला पाहिजे.
हा हा. इच्छा मागतोय, चांगली माग काहीतरी इच्छा. गेल्या वर्षी इथंच या भाईने आपली इच्छा मागितलेली 7 थराची आणि ती पूर्ण पण झाली.
यावर्षी जास्त मोठी इच्छा नाही, पुढच्या वर्षी कडक साथ लागून कडक उतरवू आणि एक 8चा ट्राय मारू बस.
गेला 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 आता triple topper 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 double double.
आई तू पडशील, तू चढू नको, इच्छा सांग, इच्छा सांग, इच्छा नको सांगू.
भाई तू पडशील, तू चढू नको, तू चढू नको.
गेला
जितके गोविंद आपल्यामध्ये येतात सगळे सुखरूप दरवर्षी त्यामुळे जसे येतात पोरं, यंदा पोरं वाढू दे, ते सगळे पोरं इजा न होता सुखरूप घरी पोचू दे.
मला पण दे, मला पण दे, मला पण दे,
मालिक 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 मालिक
मला दे,
मालिक मालिक मालिक.
इच्छा बोल, इच्छा बोल, लवकर लागेल, लागून दे. यंदा हो,
यंदा करते होय,
यंदा हो ना,
यंदा करते होय.
यंदा म्हणजे बघा आता कसं, आता यावर्षी 7 मारले सगळ्यांनी, म्हणजे एकदा मारले पण अजून ट्राय मारायचे होते, सगळी रडली.
पुढच्या वर्षी
7 उतरायचे आणि 8वा ट्राय मारायचा आणि 8वा उभा राहणार म्हणजे राहणार आणि कडक हात मारणार आणि घनसोलीचं नाव मोठं करणार.
अबे यार नेम चुकतोय माझा.
आता कोणची कोणची इच्छा पूर्ण होते आपण पुढच्या वर्षी बघूया.
देव बोलवता थांब थांब करते, दोन इच्छा पूर्ण करते म्हणून रिटर्न आणला.
हा, थोडा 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 वेट करा.
थोडा धावपळी होतील, म्हणजे थोडाफार रुकावट येतील मध्ये पुढे चढ म्हणून देव बोलला थांब जरा कॉईन टाकतो बरोबर.
माझा दोन्ही
आमचं काही नको म्हणजे, पण जे काही करतो त्याला फक्त मार्ग दे बस.
हा, सबर का फल मीठा होता.
रामकृष्ण हरी. माऊलीच्या पाय धरा, माऊलीच्या पाय धरा.
Don't worry, Great boy.
don't worry, will be happy.
Mauli Mauli. चला तर मंडळी आम्ही बाहेर आलो आणि गर्दी वाढली बघा, इतना नसीब आहे आपला. तर मंडळी जो आपला गणपती आहे दगडूशेठ हलवाई आहे, त्याला जो डेकोरेशन आहे म्हणजे जो आपला हा दिखावा आहे तो पद्मनाभ स्वामी केरळचा जो मोठा मंदिर आहे सोन्याचा, त्याचा पूर्ण देखावा आहे. आणि इथे आपला फोटोशूट चालू आहे. हा मी पण जातो काय. तर मंडळी आता आपण मस्त जरा फोटो वगैरे काढले चांगले, जरा टाकायला येतील स्टोरीला वगैरे. तर मस्त दर्शन झालं आमचं, जरा बरा वाटला आणि जेवढ्या लांब येऊन वरच झाला. तर आता आपला जो मेन गणपतीचं मंदिर आहे आपला दगडूशेठ हलवाईचा गणपतीचा, तिकडे हे बघा, हे पोरींचं असंच असतंय कुठं पण जा.
हा हा वाला,
हा वाला, हा वाला, हा नजर सुरजचा कवर आहे, कवच आहे.
मागे हो.
तुझी इच्छा आहे, तुला नजर लागते का?
आता बघायला
नजर काढ देवा.
हा वाला मस्त वाटतं ना.
हा
हा वाला घे.
हो दादा, एक एक कितीला आहे?
100ला 3 आहे.
100ला 3. एक
आणि एकच
40 रुपये.
एक द्या.
कोणती?
30 रुपयाला दे भाई. चल आता काय ठेव भाई, मान आमचं. चल 30 रुपयाला दे भाई. काय अरे भाई जाऊ दे, चल भाई.
भाव ना करत.
बघ छोटी बिचारी आमची मुलगी किती क्यूट आहे.
नवी मुंबई आलो, नवी मुंबई आलो.
आला बघ तुझ्यासाठी फक्त भाई. बघ जरा.
नाही ना भाऊ, त्याच्यामध्ये जास्त मारते.
नाही अरे वा, कडू आहे, कडू आहे, गोट आहे.
चलो जाऊन दे, काय आहे भाई. पुन्हा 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 है भाई, चुना लगाते है चुना.
Pune भाई, Pune भाई.
चलो चलो, पहिला गणपती, मानाचा पहिला गणपती. तर मंडळी आता आपण चाललो पहिला मानाच्या गणपतीला पुण्यातील, म्हणजे आपला कसबा पेठ. तर तिथे चाललोय, चला जाऊया, तुम्हाला दाखवतो तिथे कसं काय. आता गर्दी वाढायला लागली असती असती.
बरं झालं, बरं झालं आम्ही लवकर आलो.
उंदीर बाबा की
खाना पिण्याची सोय
भाई काय यार.
नाही, जाऊन दे. असं असं आलं मला मुंबई मधून आलं.
तर मंडळी आता पोहोचलो आपण आपल्या कसबा पेठच्या गणपतीजवळ. तर हा गेट आहे, तर जाऊया, काय देखावा तुम्हाला दाखवतो मी, चला बघूया. तर मंडळी आपण आलो आपल्या पहिल्या गणपतीला मानाच्या. मानाच्या पहिल्या गणपतीनंतर आता आपण आलो आपल्या दुसऱ्या गणपतीला मानाच्या, आपली तांबडी जोगेश्वरी.
एक मिनिट. भी आशु ऐसा ओम गणपति माना बोल के वही गणपति बाप्पा जैसे फटाक से आते थे, वैसे ही करेंगे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता.
तर मंडळी आता आपण मानाच्या दुसऱ्या गणपतीनंतर आता आलो आपण तिसऱ्या गणपतीला, म्हणजे आपला गुरुजी तालीम. तर इथे चला चला पटापट पटापट, गर्दी कमी आहे तर दर्शन करून घेऊया.
खूप खूप स्ट्रगल आहे, खूप.
भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर मंडळी फुल AC बीस आहे, फुल एसीची आवाज सुकून.
ये ऐसा अलग ही है रे, लड़के लोग का अलग लाइन है, लड़के लोग का भाई ये अरे बड़े, अरे वो इसी का छोड़, मैं इधर लाइन लगा रहा है ना तो औरत दूसरी दूसरी औरत घुस गई बीच में और उधर से दूसरा लाइन स्टार्ट हो गया.
ऐसे ऐसे भाई, ऐसे ऐसे.
ऐसा तो नहीं होता ना ब्रो? अरे वो देख भाई,
ठीक है भाई, बच्चे कूलिंग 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 गाइस. Ganpati Bappa. चलो गाइस,
ये बात हाई कोर्ट तक जानी चाहिए. मैं हाई कोर्ट को अपील करता हूँ.
नक्की नक्की जाणार. तर मंडळी आपण आता आलो आपल्या तिसरा नंबरचा गणपती मानाचा, तुळशीबागचा गणपती.
गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन.
तर मंडळी फायनली आपलं दर्शन झालेलं आहे सर्व गणपतीचं. म्हणजे दगडूशेठ आणि आपले जे मानाचे 4 गणपती आहेत पुण्यातील, ते त्यांचं दर्शन झालेलं आता. आणि आपला आता शेवटचा गणपती राहिला म्हणजे आपला केसरीवाडाचा, जो आपला जुना गणपती आहे एकदम, म्हणजे लोकमान्य टिळकांनी जिथं चालू केला गणेश उत्सवाची म्हणजे चालू हा पूर्ण हा इथूनच झालते.
उत्सवाची सुरुवात तिथूनच झालती.
तर तिथंच जायचं आपल्याला आता मेन. तर आता थोडाफार नाश्ता करू मग तिकडे जाऊ. तर बघूया कसं काय होतंय, नाश्ता करायचा नाही करायचा, तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. आम्ही गेल्या वर्षी पण तिकडे गेलतो, एक नंबर म्हणजे तिकडचं वातावरण शांत होतं एकदम आणि भारी वाटत होता. तर जाऊया तिकडे, चला तुम्हाला दाखवतो. बाकी नाश्ता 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 काय नाश्ता काय
चलो बहुत भूक लागली भाई.
नाश्ता काय
पापी पेट का सवाल है भाई.
नाश्ता नाश्ता नाश्ता. गेल्या वर्षी काय खालतं इथं
यस गोविंदा पथकाचा.
विजय सर. तर जरा आता पेटपूजा करूया मग तिकडे जाऊया. तर इकडचे सर्कलवरचे एकदम फेमस आहेत आपले काका आहेत ते, आणि एक नंबर टेस्ट वगैरे आहे. तर इथे सर्व गर्दी आहे, पोहे उपमा जे पाहिजे ते, मिसळ पाव पण भेटतं. तर कसं वाटलं तुला पहिलाच वर्ष तू आलास, अजूनही गणपती बाकी आहे पण एवढा?
अजून हे आत्ता पण आपला 40% झालेलं आहे, 60% बाकी आहे.
हा
एवढ्यातच पायांनी जवाब दिलेला आहे खूप.
<laughs> सीन काय झाला, गेल्या वर्षी आपला जरा सिक्वेन्स माहीत झाला होता गणपतीचा, यावर्षी थोडं गडबड झाली, गल्ली बिल्ली भेटत नव्हते आणि थोडं सांगणारे पण कन्फ्युजिंग सांगत होते, तर जरा गडबड झाली तिथे, त्यामुळे जरा
ठीक आहे, एक्सपिरियन्स खूप मस्त आहे, माइंड रिलॅक्स होतोय. मुंबईसारखं नाही, मुंबईला कसं आपण गेलो आहेत पण एवढा रश असतो ना खूप, विचारून सोय नाही. इथं बघा एवढे मोठे मोठे गणपती आहेत, पण असं नाही रश आहे पण एवढं नाही.
इथं पण जरा आहे पण मॅनेजमेंट.
असं आपल्या इथं कसं इथं मुंबईला माणूस मूर्तीसमोर पोहोचला चल पुढं ढकलतात, इथून ढकलतो तो माणूस तिकडं.
हा हा
इथं पाय तुम्ही आरामात पाया पडा, काहीच नाही, मॅनेजमेंट बोलतात.
बरोबर आहे बरोबर आहे.
पाहिजे.
तर मंडळी आता आपला नाश्ता वगैरे करून झालेला आहे, तर जरा पेटपूजा झाली. आम्ही तर केलेला नाही कारण की कसं ट्रॅव्हल आहे त्यामुळे लफडा नको, एंड मुमेंटला करू आपण नाश्ता जाताना. तर आता चाल, बाकी सगळ्यांनी केला, तर आता आपण चाल आपल्या
एक एक नंबर दोन नंबर नको व्हायला असं एकच.
म्हणजे कडवा लगीन आहे समजो. हा, तर आता चाललो आपण शेवटच्या गणपतीला, म्हणजे आपला केसरीवाड्याचा गणपती आहे, जो जुना आहे, तुम्हाला असं बोललो मी. आता जाऊया तिकडे, चला दाखवतो तुम्हाला कसं काय आहे ते. बाकी आता आस्ते आस्ते सगळं ओपन व्हायला लागला. सकाळ सकाळ सकाळ, खूप दिवसानंतर सकाळ बघितली, कारण की आपला जॉबचा टाइम लेट आहे जरा, त्यामुळे आपण लेटच उठतो. आणि आता जरा बरं वाटतं. सकाळ सकाळ सकाळ, सुंदर सकाळ, पक्ष्यांचा आवाज आणि गणपतीचा माहोल. आणि आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आम्ही गौरीच्या दिवशी आलो आहे, म्हणजे गौरी गणपतीचा दिवस निवडला आम्ही त्यासाठी, कारण की गर्दी कमी असेल तर ते आम्हाला कमीच भेटले आणि गर्दी कमीच होती, त्यासाठीच आम्ही निघलेलो आज. तर झाला आमचा गोल पूर्ण, दर्शन पण मस्त झालं. आता शेवटचा गणपती बाकी आहे, बाकी आता बघूया अजून पुढे काय काय होते ते, चला बघूया. तर मंडळी आपण आलेलो आहोत आपल्या पाचव्या गणपतीला, लास्टचा गणपती जो टिलकाने बसवला, वन्य टिलकाने बसवला होता. इथे मस्त सायलेंट सायलेंट वातावरण असतं इथं, बरं वाटतं जरा सायलेंट सायलेंट.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत.
मोदक, शेवटचा गणपती मोदक.
हा तिकडचा.
मानसी आता मैत्रिणीला जाऊन सांग आम्ही 5 गणपती बघितले पुण्यातील मानाचे, त्यांची माहिती पण सांग, सांगशील ना?
सांग, खाल्लं पण जाम.
हा हा, किती शांत वातावरण आहे बघा, सायलेंट, एक नंबर. पाया पडला पण बरं वाटतं जरा, सुंदर.
गणपती सगळे गणपती एकच असतात.
हा, बाप्पा एकच आहेत.
आपल्या घरातले असो कुठं मंडळाचे असो, सगळे तुम्हाला देव बघता आला पाहिजे.
तुम्हाला देव बघता आला पाहिजे, देव दगडात पण आहे.
अरे यार, देव देवच आहे, तो आपण मानतो, बट तो एकच असतो.
हा हा
आपण बोललो की बाबा आपल्या घरातला गणपती सोडून आपण दुसरीकडे चाललो तर मतलब नाही.
हा हा
आता आपल्याला परवडीच नाही बाबा लालबागला 3-3 3-3 4-4 तास लावायला.
हा हा
3-4 तासामध्ये आपण इथं इथं चार चार गणपती फिरू पण शकतो अजून.
येस येस.
कुछ नया एक्सप्लोर करने के लिए भाई.
हा,
वाटलं नव्हतं की इथं आम्ही जसं गणपतीच्या पाया पडायला आलेलो.
आम्ही तर लास्ट इयर पण आलतो, त्यांनी आम्हाला समजलं.
लास्ट जसं आता तिथं वाचलं ना, इथं लोकमान्य टिळक वाडा, इथं लोकमान्य सभागृह, तिथं वाचलं लोकमान्याचं निवासस्थान. मग वरती येऊन समजलं की हे त्यांचंच घर आहे, निवासस्थान.
बघा ना असं जुना इथे यांचं. मंडळी पुण्याच्या शंकर महाराजांच्या मंदिरातून आपण डायरेक्ट आलो. कुठे आहे कुठं आहे कुठं आहे? तळेगाव, तळेगावला आहोत. तर आता इथे मिसळ मस्त की गेल्या वर्षी पण इथेच खाली होते आणि इथे पण या वर्षी पण इथेच आहे.
तू मला बोलला हे घेऊन जा पहिला,
कडक कडक मस्त मिसळ.
तू मला बोलला पहिला गुलाबजाम बोलाय.
मंडळी मस्त की आपली पण मिसळ आलेले गरम गरम आणि यांनी ताव मारलेला आहे. आता आपण पण ताव मारूया या मंडळी खायला.
एकविरा माते की
जय आयलो. तर मंडळी आपण आलो एकविराला.
उदो उदो.
फर्स्ट टाइम आहे माझा एकविराचा.
फर्स्ट टाइम आहे. पूर्ण शांत काय, पूर्ण शांत. गणपती जमवला त्यामुळे पूर्ण शांत आहे. पण पाऊस आहे जरा, थांबा गाईस.
दया बैसली करल्याची माय गो, पायऱ्या चढून वर मी आयलो, दया बैसली करल्याची माय गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो.
तुला
लय मस्त वाटलं.
लय मस्त, सकाळपासून लय मस्तच बोलते, पण आता कसं वाटतं तुला इथं?
लय शांत वाटते मला, खूप चांगलं वाटतंय.
काय तिच्या भावना तिला यायला होत्या. आणि आपण आता खालूनच जातो, वरती गेलो तर अजून मजा आली असती. ठीक आहे, काम सोडून आलेत सर्व.
काय म्हणतात
मी तर सुट्टी घेतली आज, याने पण सुट्टी. इथं कॉल चालू आहे.
त्याला टेन्शन आलं काय बोलले?
हा झेप्टोचा मॅनेजर आहे काय, झेप्टोचा मॅनेजर खूप अंगाशी आले. याने पण सुट्टी घेतली, सगळ्यांनी ऑलमोस्ट सुट्टी घेतली, पण यांचं बाकी अजून.
मीटिंग होतं काय काय बघू. याला कुठं दिवसाला जायचं, त्याला कुठं कल्याण डोंबिवलीला जायचं, कामोठे जायचं, याला कसं होतं यंदा.
हा कामोठेला पटापट जायचं आता आपल्याला, जायचं महाडला. तर मंडळी आपण उतरलो आपल्या सेल्फी पॉईंटला, आपल्या खंडाला घाटात. धुका होता, धुका गेला थोडा वेळा. फोटो वगैरे काढत बसल्यामुळे धुका गेला. पण इथे आहे बघा, इथे आहे बघा कसं सुंदर वाटतंय. इथं पण आहे. आता फोटो शाहरुख खान, शाहरुख खान, शाहरुख खान, सस्ता शाहरुख खान.
स्वस्त झालो दुकान.
तर मंडळी आता आपण एकविरीवरून आलो डायरेक्ट महडला, आपल्या महडच्या गणपतीला.
राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, हे गजानन.
तर मंडळी मस्त आमचं शांतीमध्ये दर्शन झालं एकदम आपल्या गणपती बाप्पाचं, म्हणजे महाडच्या गणपतीचं. तर आता आमची जर्नी एंडच आहे, म्हणजे आजची. जिथे आपण पुण्याला वगैरे गेलो होतो, पूर्ण गणपती बघितले. मेन म्हणजे आपला दगडूशेठ हलवाई आणि आपले मानाचे 5 गणपती. तिथून मग येता येता आपण आपल्या शंकरबाबांच्या मठात गेलतो, परत एकवीराला पण गेलो आणि येता येता आपला महाडचा गणपती पण गेला. सो असं काय होता. आपण मानसीला विचारू थोड्या वेळात कसा वाटला तिला फिरून, कारण की ती फर्स्ट टाइम झाली नाईट आउटला. बाकी आपण ते फिरत असतो नॉर्मल.
तिचं इच्छा होतं, ती पहिल्यांदाच एकविराला आली ना, तिचं स्वप्न होतं की मला जायचं करून. म्हणजे घरातले सर्व गेलेले पण तिला नव्हतं नेलेलं.
हां हां
आता ती जाताना आम्हाला बोलली की दादा मला पण जायचं एकविराला. मग चला मग जाऊन आलो आम्ही.
हां
गेल्या वर्षी मी मागे दिला तर सगळ्या देवांनी मला मिळून ते दिलं मला.
हां
काय दिलं?
मी सगळ्या जिथे जिथे जातो त्या त्या देवाला मागतो, त्या त्या देवाने मला ते पूर्ण करून दिलं.
येस येस, पूर्ण झालं पाहिजे.
सो असा होता आजचा आमचा दिवस, म्हणजे रात्र होती, दिवस नव्हता, दिवस रात्र.
आता दिवस गेला,
हा हा, जर तुम्हाला
दिवस रात्र असं बोल रे,
रात्र दिवस रे, रात्र आधी नंतर दिवस.
रात्र दिवस.
हा, आता दिवस गेला.
व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी जेवढं जमेल तेवढं मी काढले, बाकी आम्ही जरा येस येस येस, प्लीज जरा प्लीज सपोर्ट करा, सपोर्ट कीजिए गाईज, सपोर्ट कीजिए.
तुमचा सपोर्ट आणि प्रेम असून द्या आमचे रिद्धेश दादांवरती.
आजची लास्ट सांग जरा, तुला कसं वाटलं आज अखेर रात्रभर फिरून?
मस्त वाटलं,
अरे नुसते दोन शब्द नको बोलू, जरा चांगला बोल जरा.
मस्त वाटलं. मी लय एन्जॉय केला सगळे दादा लोकांसोबत. सगळे दादा लोक पण माझ्यासोबत भरपूर एन्जॉय केला. मी लय एन्जॉय केला, खूप चांगलं वाटलं.
बिना हलता बोलला.
जास्त करतो असे चिक मोत्याची मा
एकविरेला जायचं होतं मला.
ती झालेली इच्छा पूर्ण, तरी अजून वरती जायचं राहिलं पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम. तर चला guys, bye bye, tata, bye.
Bye guys, आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
Yes yes, bye bye guys.
आता अभी तो सफर बाकी है.
अरे चलो चलो गाईज, बाय करतो. चला गाईज, बाय बाय.
बाय.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.